महिलांच्या सक्षमीकरणासाठी महाराष्ट्र शासनाने चालवलेली एक योजना म्हणजेच महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान अर्थात उमेद. महिलांच्या आर्थिक सामाजिक जीवनामध्ये एक उमेद निर्माण करणारी योजना. गावातील स्वयंसहायता समूहांना घेऊन त्यांचा एक ग्रामसंघ तयार करणं आणि या ग्रामसंघाच्या माध्यमातून प्रत्येक समूहातील महिलेचा आर्थिक आणि सामाजिक विकास करणं हे काम गाव पातळीवर ग्रामसंघ करत असतो. आणि यातीलच एक ग्रामसंघ म्हणजे माहेर प्रभाग संघ मसुरे या अंतर्गत काम करत असलेला स्त्री शक्ती ग्रामसंघ महान या ग्रामसंघाचा स्थापना दिवस साजरा करण्यात आला. खरं तर एखाद्या ग्रामसंघाचा स्थापना दिवस साजरा करणं ही एक अत्यंत विलोभनीय गोष्ट आहे. माणसांना एकत्र आणणं, त्यांना एका छताखाली ठेवणं, एका विचारांमध्ये बांधून ठेवणं आणि प्रगतीच्या दिशेने वाटचाल करणं हे सर्व काम या ग्रामसंघाच्या माध्यमातून होत असतं. त्यामुळे खरोखरच या ग्रामसंघाने गेली पाच वर्ष सातत्याने केलेलं हे काम उल्लेखनीय आहे. या ग्रामसंघाच्या पुढील वाटचालीस मनपूर्वक शुभेच्छा.